ओबीसी राजकारण. ओबीसी राजकारण म्हटलं की डोळ्यासमोर आपला सगळ्यात पहिले उभा राहतो तो म्हणजे एका राजकारण्याचा चेहरा. तो राजकारणी म्हणजे ज्याला तुम्ही आम्ही ओळखतो तो म्हणजे त्यांच्या राजकारणामुळं आणि शरद पवार यांच्याशी असलेले त्यांचे पूर्वीचे घनिष्ठ संबंध आणि शरद पवार यांच्यासोबतच त्यांच्या राजकीय कारकिर्दीला मिळालेली एक उभारी. अर्थातच ते राजकारणी म्हणजे छगन भुजबळ. छगन भुजबळ यांना ओबीसी राजकारणी किंवा ओबीसींचे नेते म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं ते यासाठी की छगन भुजबळ यांनी ओबीसींसाठी एक समता परिषदेची त्यांनी स्थापना केली आणि या परिषदेच्या माध्यमातून ते महाराष्ट्रापुरतेच नाही तर देशपातळीवर त्यांनी देशव्यापी आंदोलनं म्हणा किंवा वेगवेगळे जे कार्यक्रम आहेत ते या परिषदेच्या या समता परिषदेच्या माध्यमातून त्यांनी राबवले. आणि शरद पवार यांच्यासोबत ज्यावेळेस छगन भुजबळ आले, ते काँग्रेसमधनं ज्यावेळेस बाहेर पडले त्यावेळेस त्यांना मुख्यमंत्रीपदाची ऑफर देखील होती, तरी त्यांनी शरद पवार यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. असं छगन भुजबळ यांनी स्वतः एका दिलेल्या मुलाखतीत त्यांनी बोलले. आणि छगन भुजबळ हे ज्यावेळेस शरद पवार यांच्यासोबत आले तर शरद पवार यांच्या नव्यानं उभारी घेणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षामध्ये छगन भुजबळ यांना महत्त्वाची पदं मिळत गेली. मुख्यमंत्रीपद असो किंवा बाकी जी महत्त्वाची खाती आहे ती मग खाती त्यांच्याकडं राहिली आणि त्यांच्या राजकारणाला एक उभारी मिळाली. पण छगन भुजबळ यांचं दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्या राजकारणात त्यांनी केलेला कमबॅक. जेलमध्ये छगन भुजबळ जाऊन आले, त्यांच्यावर वेगवेगळे आरोप झाले, ते तेलगी प्रकरणात असो किंवा ते वेगवेगळ्या भ्रष्टाचाराच्या गोष्टीत असो, या सगळ्या गोष्टींमधनं छगन भुजबळ यांनी उभारी घेतली आणि ते सातत्याने समोर येत राहिले आणि त्यांनी आपलं राजकारण हे एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. आणि आत्ताच्या घडीला ते एक महत्त्वाचे नेते, ओबीसींचे महत्त्वाचे नेते म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. धन्यवाद.